नागेश चौगुले यांच्या नेतृत्वाखाली एक बेकायदेशीर होर्डिंग हटवले. उर्वरित होर्डिंग न काढल्यास मनसेकडून थेट कारवाईचा इशारा. बॅरिस्टर नाथ पै विद्यालय परिसरातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर.
गडहिंग्लज शहरातील बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या मैदानाशेजारी असलेले धोकादायक होर्डिंग अखेर मनसेच्या आक्रमक भूमिकेमुळे खाली उतरवण्यात आलं. मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्या नेतृत्वाखाली जेसीबी लावून हे होर्डिंग हटवण्यात आलं. यावेळी चौगुले यांनी इशारा दिला की इतरही बेकायदेशीर आणि धोकादायक होर्डिंग जर तातडीने प्रशासनाकडून हटवले गेले नाहीत तर मनसेच ती उखडून फेकेल. मुंबईतील घाटकोपरमध्ये झालेल्या दुर्घटनेनंतर शासनाने राज्यभरातील धोकादायक होर्डिंग हटवण्याच्या सूचना दिल्या होत्या. गडहिंग्लज पालिकेने काही ठिकाणी होर्डिंग काढली असली तरी बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या परिसरातील सहा होर्डिंग्ज अद्यापही कायम होती. याबाबत पालक आणि स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. त्यावर मनसेने आंदोलन करत मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांच्याकडून होर्डिंग हटवण्याचे आदेशही काढून घेतले होते. तथापि प्रत्यक्षात कारवाई होत नसल्याने अखेर मनसेने मैदानात उतरून एक होर्डिंग स्वतःच उतरवले. उर्वरित होर्डिंगबाबत प्रशासनाने तात्काळ पावले उचलावीत, अन्यथा ती सुद्धा मनसेच्या कार्यकर्त्यांकडून हटवण्यात येतील, असा पुन्हा ठणकावून इशारा नागेश चौगुले यांनी दिला आहे. त्यांच्या या कृतीनंतर आता पालिका प्रशासन काय भूमिका घेते याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.